एक दोन दिवसापूर्वी दीक्षाभूमीवर ज्या अतिक्रमणाचा विळखा चालू आहे तो थांबावा यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन आपल्या समाज बांधवांनी केलेले आहे. त्यामध्ये सर्व सामाजिक संघटना, वयोवृद्ध, महिला, पुरुष, तरुण, सर्व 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 आंबेडकरवादी सहभागी होते. दलित पॅन्थर सेनेची टीम गेली होती. पण त्याच्यानंतर पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन चालू केलेलं आहे त्याचा प्रथमतः दलित पॅन्थर सेना जाहीर निषेध करते. कलम कुठले तर एखाद्याचा जीव घ्यायला गेले, जाळपोळ केली, विनापरवाना समूह जमा केला, ह्या प्रकारचे. एकतर तुम्ही आमच्या अस्मितेला धक्का लावता, त्याच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो तर तुम्ही आमच्याच पोरांना अटक करण्याचा प्रयत्न करताय, आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करताय. भीमा कोरेगावमध्ये तेच घडलं. गाड्या आमच्या फोडल्या, गाड्या आमच्या जाळल्या, डोके आमच्या माणसांची फोडली, तरीही गुन्हे आपल्याच तरुणांवर. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जरा होशमध्ये राहून काम करायचं. भीमा कोरेगावमध्येही अन्याय अत्याचार आमच्यावर आणि गुन्हेही आमच्यावरच. आणि आता दीक्षाभूमीचा जो प्रश्न आहे तिथंही तेच. हे सरकार पूर्णपणे जातीवादी सरकार आहे. ह्यांना फक्त आंबेडकरी समुदायच दिसतो, दलित समाजच दिसतो. अरे अटक करायचं तर त्या भिडेला करा ना, तिथं जाऊन तुम्ही मुजरा करून येता आणि आमच्या पोरांच्या तरुणांच्या ह्याच्यावर गुन्हे दाखल करता. तरीही आपले काय बांडगुळ तिथे चिटकून बसलेलेच आहेत गोचिडासारखे खुर्चीसाठी. प्रथमतः असल्याचा जाहीर निषेध करायला पाहिजे. ह्यांना बाबासाहेबांच्या अस्मितेशी, बाबासाहेबांच्या विचाराशी काही देणं घेणं नाही. माझी खुर्ची शाबूत विषय संपला. भले ते दीक्षाभूमी तिकडं पाडली तरी काय ह्यांना फरक पडणार नाही. पण आम्ही सक्षम आहोत, आम्ही जीवाचं रान करू, प्रसंगी आमचा जीवही देऊ, पण आमची अस्मिता वाचवायला आम्ही समर्थ आहोत. त्यासाठी गुन्हे अंगावर घ्यायची ताकद सुद्धा आमच्याकडे.
तर माझं परत एकदा ह्या राज्य सरकारला सांगणं आहे, हा जो तुम्ही खेळ मांडला ना, पोरांवर गुन्हे दाखल करायचं, त्यांचं अटक सत्र जे चालू केले, हे प्रथमतः थांबवा. दुसरा इशारा आम्ही देतोय, दीक्षाभूमीच्या तिथं तुम्हाला वाटलं असेल गुन्हे दाखल केले, ह्यांना अटक केले, यांच्यावर भयानक कलम टाकले तर हे घाबरतील. पण एक लक्षात सांगतोय, तुम्ही फक्त काम थांबवायचा निर्णय दिलाय, कामावर स्थगिती दिली, त्याच्याशाने आम्ही शांत बसणारे नाहीत. जे पिल्लर उभा केलेत ते पिल्लर बुलडोजर लावून जमीनदोस्त करावे, अन्यथा ती धमक आमच्यात आहे. तिथं कुणी छेडखान्याचा प्रयत्न केला तर आम्ही बुलडोजर लावू, हे जाहीरपणे सांगतोय. गुन्हे दाखल असे होणार आहेत तसे होणार आहे, पण आमच्या अस्मितेशी जर कोणी खेळण्याचा प्रयत्न केला त्याला सुट्टी नाही, मग तो कुठलाही मायचा लाल असो. आज हाच एक कडक इशारा सांगतोय. आणि समस्त जे वकील बांधव असतील समाजातील, त्यांना एक नम्र विनंती, हे जे मुलांवर गुन्हे दाखल होते यांच्यासाठी तुम्ही फ्रीमध्ये केस लढा, कारण आता तुमची तुमची गरज त्यांना आहे. इथं आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, आमच्या ह्यांच्यावर गुन्हे. त्या उत्तर प्रदेशमध्ये हाथरसमध्ये तो कोणतो भोले बाबा, त्यांनी प्रवचन भरवलं, हा त्या चेंगरा चेंगरीमध्ये 150 लोक मेले, तिथं कोणावर गुन्हा दाखल नाही. लाज वाटली पाहिजे तुमची तुम्हाला. त्याच्याशी आम्हाला काय देणं, त्याच्यावर गुन्हा दाखल करा नका करू, आम्हाला त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही. पण आमच्या अस्मितेशी जर कोणी छेडखानी कराल त्याला सुट्टी नाही, एवढं मात्र ठणकावून सांगतोय. जय भीम, जय संविधान.